आणा ना मग लवकर, ते बाजरी टाकायची राहिली, स्टूल पाहिजे, एक दोन खुर्च्या पाहिजे. आणा ना बे पोट्टे हो, आणा ते दप्तर गिप्तर आणा, ते थैल्या बॅगा उचलू. हा फटाफट आणा ते, आणा डबे डुबे जे काय राहिलं ते.
हो, आणतो आणतो, चला चला रे पोट्टे, चला.
काय म्हणतो काका, तुम्ही राहू द्या ना, काय आम्ही जातो बरोबर, सामान सुमान लावू लागतो त्याले, तुमचं काही काम नाही. हा, पैसे देऊन द्या फक्त, ते काय द्या भरा लागते ते, हा देऊन द्या ते.
नाही ना, तसं नाही ना ते, मी येतो, अजाबराव येऊन राहिले तर कसं भेटगुट होते तिथं, घर मालकाला बरोबर सांगते माणूस समजावून. हा अजून व्यवस्थित लावणं सामान हे ते. हा येतो ना मी उशिरा, मी वापस येईन, तुम्ही थांब जा, लावू लागजा भलाही. हा चला चला, भरा ते सामान. भानू देबर टाकून ते गॅस लवकर, चाल बरं.
जाय बाबा, काही लागलं तर फोन करतो बाबा. हो, जाय आता, हो का आम्हाला करमत नाही बाबा, तू नसलं की आम्हाला गमत नाही. हो, ये मग हा, हो, ये जाय, हो ये बाबू. हा म्हणलं चांगला अभ्यास करत जाय आणि रोज शाळेत जात जाय. हो, जाय आता, जा.
अरे लढू पडू नका ना, अरे शिक्षणाला चाललं ते, घर सोडल्याशिवाय विकास होते का माणसाचा? हा म्हणलं त्याला जरासं चार गोष्टी बाहेरच्या समजते का. हा जा भाऊ जा, लढू नका, हा जा जा, काही हरकत नाही. हो, बाजारात नाही आपण भेटू. हा येत जा म्हणलं, रविवारी बाजारात असतो मी.
हो येते ना बजात. हा हो येतो आई मामा, येतो म्हणला, येतो रे पिस्तुल्या बंगरेच्या येतो म्हणला. हो, म्हणलं चिंगरे, हो, त्या वासराला पाणी पाजत राहिलेलं आहे, हो, तेवढं पाजून घे जा. हो, येतो मग आम्ही आता. हो ऑटो उभा आहे, जा, येतो मग.
चला चला जगण्या, चल रे, चल बरं संख्या, चला लवकर. हा, चला जा तुम्ही आता घरी जा, वावराय ना. हा, चला आम्ही चाललो आता. काका तुम्ही काही येऊ नका म्हणलं, जा तुम्ही बी, हा वावरात चालले जा.
हो, ये बाबा आता, हा, संकेत, हा, फोन गिन करत जा बाबा. हो, सामान गिमान पद्धतशीर ने ते पाहिजे म्हणलं बाबा, हुशार लक्ष देतो लेकरावर. हा, जा आता जा.
येतो मावशी, येतो, काही काळजी करू नका. हा हा ठीक आहे, चला भाऊ जगण्या, चला म्हणलं चला. चल येतो रे पिस्टोल्या. हा गुड बाय. हा येऊ मग आपण. हा येतो शनिवार रविवारी.
या रे बा मग, हा हो, भेटू मग आता शनिवार रविवारी. हा हो, येत जा रे बा, येत जा.